शेळगाव छत्री ते दुगाव रस्ता निकृष्ट दर्जाचा होत असल्याने नागरिकांनी संबंधित अधिकाऱ्यांना घेराव घालून धरले धारेवर. सार्वजनिक बांधकाम विभागांतर्गत एकूण 18 कोटी रुपयांचा डांबरीकरण रस्त्याचे काम शेळगाव छत्री ते दुगावपर्यंत करणे चालू असून सदर रस्ता शासन नियमावलीप्रमाणे होत नसल्याने निकृष्ट दर्जाचे काम नागरिकांच्या लक्षात आल्यानंतर संबंधित उपअभियंता जी.डी. बारसकर, कनिष्ठ अभियंता भगत व इंजिनियर वाघमारे यांना नागरिकांनी घेराव घालून चांगलेच धारेवर धरले. गेल्या अनेक वर्षापासून शेळगाव छत्री ते दुगाव या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झालेली होती. या रस्त्यावरून दुगाव, कोठाळा, औराळा, इकळीमोर, हंगरगा, सुजलेगाव, राजगड नगर, शेळगाव छत्री, डोंगरगाव इत्यादी गावातील नागरिकांसह शालेय विद्यार्थी यांची नायगावकडे विविध कामासाठी ये जा होत असताना अक्षरांच्या चाळणं झालेल्या रस्त्यावरून अनेक वर्ष नागरिकांना त्रास सहन करावा लागला. उशिरा का होईना सार्वजनिक बांधकाम विभागांतर्गत 18 कोटी रुपयांचा रस्ता अतिशय बोगस व निकृष्ट दर्जाचा होत असल्याने सदर रस्ता मजबूत व चांगला दर्जाचा व्हावा म्हणून कष्टकरी संघटनेचे राज्य सचिव कॉम्रेड देवराव आईलवार, सुजलेगाव नगरीचे सरपंच दत्तात्रय आईलवार, उपसरपंच सुधाकर बकवाड, औराळा येथील सरपंच गौतम वाघमारे, इकळीमोरचे सरपंच प्रकाश पाटील वर्जे, कोठाळा येथील उपसरपंच राजेश डोईवाड यासह चंद्रकांत आईलवार, भाऊराव भोयाळ, पृथ्वीराज आईलवार, लक्ष्मण देवाले, किशन देशमुख, आनंद शेळके, विनोद बकवाड यासह जमलेल्या समूहाने संबंधित अधिकारी वर्गांना घेराव घालून चांगलेच धारेवर धरले. तेव्हा संबंधित कंत्राटदार ओमकार पवार यांना बाजूला सारून शासन नियमावलीप्रमाणे सदर रस्त्याचे चांगले काम करण्यात येईल असे लेखी पत्र उपअभियंता जी.डी. बारसकर यांनी जायमोक्यावरच नागरिकांच्या उपस्थितीत सरपंच दत्तात्रय आईलवार यांना दिले. ABS न्यूजसाठी प्रतिनिधी महादेव बैलकवाड, नायगाव, नांदेड.
शेळगाव छत्री ते दुगाव होत असलेल्या रस्त्याच्या कामाची चौकशी करून देयक अदा करण्याबाबत वरील विषयाच्या अनुषंगाने कळण्यात येते की सदरील रस्त्याचे काम अंदाजपत्रकाप्रमाणे झाल्याशिवाय व चौकशी झाल्याशिवाय या कामाचे देयक अदा करण्यात येणार नाही.
ऐलवार, सरपंच सुजलेगाव या ठिकाणी मौजे शेळगाव छत्री ते दुगाव फाटा हा जो सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीनं करण्यात येणारा रस्ता आहे, या रस्त्याचं काम चालू होतं. सदर रस्त्याचं काम हे अतिशय निकृष्ट दर्जाचं या विभागाचे अधिकारी, या विभागाचे अभियंता यांच्या आशीर्वादानं चालू आहे.
सदर कामे अतिशय निकृष्ट दर्जाचे असल्याबाबत संबंधित अभियंत्यांना आम्ही जाब विचारला असता त्यांनी अरेरावीची भाषा केली आणि अरेरावीची भाषा केल्याबद्दल आम्ही त्यांना सांगितलं की तुमच्या वरिष्ठांना बोलवा आणि वरिष्ठांना जाग्यावरती बोलून या विभागाचे उपअभियंता यांना बोलून सदर कामाची चौकशी होईपर्यंत या आणि दक्षता पथकामार्फत चौकशी होईपर्यंत आणि चौकशी अहवाल प्राप्त होईपर्यंत सदर कॉन्ट्रॅक्टराचं कुठलंही देयक अदा करण्यात येऊ नये असं आम्ही त्यांना विनंती केली. तसं लेखी पत्र दिलं आणि त्याच अनुसरून संबंधित अभियंता यांनी, उपअभियंता यांनी आम्हाला सदर कामाचं चौकशी अहवाल प्राप्त झाल्याशिवाय कुठलंही देयक अदा करण्यात येणार नाही असं आम्हाला लेखी आश्वस्त केलेलं आहे. त्यामुळं आम्ही सदर कामाची चौकशी होण्यासाठी वरिष्ठ विभाग काय करते हे पाहणं आता आमच्यासाठी औचित्याचं असणार आहे. आम्ही त्यांच्या